Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी आणलेली आहे आणि या सीझनमध्ये ती रे म्हणजे भाजी सर्वत्र मिळती. तर मी आज बनवणार आहे हरभऱ्याची भाजी आणि भाकरी. कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान आणि खूप टेस्टी रेसिपी होणार आहे आजची. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर इकडे घेतलेली आहे मी स्वच्छ धुवून दोन तीन वेळा धुतलेली आहे हरभऱ्याची भाजी, एकदम फ्रेश आहे आणि गावरान आहे ही भाजी. आणि इकडे घेतलेली आहे मी शेंगा आणि मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि इकडे घेतला आहे लसूण. तर इकडे आता कढई तापत ठेवणार आहे आणि ही मी एकत्रच वाटून घेणार आहे. तर आणि वाटताना आपल्याला हे थोडंसं जाडसर वाटायचं आहे, भाजीमध्ये खूप टेस्टी लागतं, कारण की मग खूपच आपण बारीक हे वाटण केलं ना तर मग नाही टेस्टी नाही लागत हे. तर चला मी वाटून घेते आता. तर अशा पद्धतीनं आपल्याला मोठं मोठंच असं वाटून घ्यायचं आहे. कसं या भाजीमध्ये थोडंसं आपण जाडसर वाटण वाटून टाकलं ना खूप टेस्टी लागते भाजी. आणि इकडे लसूण पण आपण ठेचून घेतलेला आहे. तर चला भाजी करायला सुरुवात करते मी आता. इकडं कढई तापत ठेवली आहे आणि तेल टाकते आता. सर्वात आधी तेल गरम झाल्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे आणि रस लसूण थोडंसं ब्राऊन झालं ना मग नंतर आपल्याला हे कूट टाकून घ्यायचं आहे त्यात. तर इकडे पाहू शकतात लसूण ब्राऊन झाला आहे. आता कूट टाकून घेऊया. थोडंसं मीठ, आणि थोडी हळद. आता भाजी टाकून घ्यायची आहे आपल्याला.
भाजी शिजल्यानंतर अजून थोडी आपली कमी होती, हे जास्त अशी वाटते आपल्याला भाजी, पण शिजल्यानंतर खूप कमी होती. पण चवीला अतिशय टेस्टी असते ही भाजी. तर सर्व भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे शेंगाचं कूट, आपण मिरची, लसूण सर्व काही एकत्र होईल, त्यामुळे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. खूप वेळ नाही लागत या भाजीला, एक चार पाच मिनिटात तर तयार होते भाजी, कारण भाजी शिजायला एवढा वेळ लागत नसतो. आणि अशा भाज्या केल्यानंतर आपण या भाज्यांसोबत भाकर खायची, भाकर खूप टेस्टी लागते. मला तर खूपच आवडते या भाजीसोबत. मेथीची भाजी असो किंवा मग शेपूची भाजी असो किंवा मग हरभऱ्याची भाजी असो, मला भाकरच आवडते त्यासोबत. तर पाच मिनिट आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर थोडं आपण प्लेट झाकून ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर आपली भाजी रेडीच होईल. तर इकडे रेडी झाली आहे आपली हरभऱ्याची भाजी छान अशी. तर आता मी घेणार आहे भाकरी करून घेणार आहे आता. तर कालचा माझा ॲनिव्हर्सरीचा व्लॉगला एक दादाची मला कमेंट आली होती. त्यांचं नाव आहे अविनाश तोत्रे म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्यांची मला अशी कमेंट होती की ताई तुम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं, मग तुमच्या मुलांना सोबत का नाही घेतलं तुम्ही, किंवा मग मुलांसोबत का बरं नाही केली ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. तर त्या दादांना मला असं सांगायचं आहे की दादा तुम्ही हा तो व्लॉग ना स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत पहा. मी माझ्या मुलांना खूप वेळा त्या व्लॉगमध्ये दाखवलेला आहे. आम्ही जेवण करताना आम्ही सगळं काही, तुम्ही व्लॉग कसं बघतात, स्टार्टिंग लावला की स्किप करून शेवट बघतात, की डायरेक्ट ॲनिव्हर्सरीज आहे तो असं बघतात की कट केक कट करताना. त्याच्या आधीचा तुम्ही को काहीच बघत नाहीत व्हिडिओ, असे स्किप करून तुम्ही शेवट बघतात. मग तुम्हाला काय समजणार आहे की आम्ही मुलांना घेऊन गेलं किंवा ना घेऊन गेलं. कसं आहे, आम्ही राहतात तिथे चौघंजणच राहतात, मग आम्ही मुलांशिवाय ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करू शकत नाहीत ना. त्यामुळे तुम्हाला असं सांगते की तुम्ही व्लॉग माझा पूर्ण पाहत जावा आणि नंतरच मला त्या रिलेटेड कमेंट करत जावा.
तर इकडे मी बनवून घेतलेले आहेत आत्ता चार भाकरी, इकडे तीन आहेत आणि तव्यावर एक आहे. अजून मला चपात्या वगैरे करून घ्यायच्यात, पण आत्ता मी सध्याला भाकरी करून घेतलेल्या आहेत, कारण माझ्या लहान मुलाला चपाती लागतेच, त्या चपातीशिवाय तो खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मला चपाती बनवावीच लागते. तर इकडे आपलं ताट रेडी झालेलं आहे. इकडे घेतलेली आहे हरभऱ्याची भाजी, लोणचं, भाकर आणि सॅलेड घेतलेला आहे. कोणाकोणाला जेवताना सॅलेड आवडतं, मला तर खूप आवडतं आणि सॅलेड पण खाल्लंच पाहिजे जेवताना. कधीही जेवत असताना तुम्ही तर सोबत सॅलेड घेत जावा, कारण खूप हेल्दी असतं ते. तर इकडे ताट आपण रेडी करून घेतलेलं आहे. या हरभऱ्याची भाजी आणि भाकर खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच माझे रेसिपीचे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. मी टेस्ट करून दाखवते. एक नंबर झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.